नमस्कार, शेती आणि बरंच काही आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर दोन हजार तेवीसच्या सोयाबीन आणि कापूस अनुदानाच्या वितरणाला आज मुहूर्त लागलेला आहे. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरणाचा ई शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते राज्य मंत्रिमंडळ बैठकीत करण्यात आला आहे. हे अनुदान ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. पहिल्या टप्प्यात एकोणपन्नास लाख पन्नास हजार खातेदारांच्या खात्यामध्ये तेवीसशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, भरपूर दिवसापासून आज येणार अनुदान, उद्या एकोणतीस तारखेला येणार असे भरपूर डेट शासनाकडून देण्यात आलेल्या होत्या, पण आज त्या दोन हजार तेवीसच्या अनुदानास वितरणास सुरुवात झालेली आहे. अद्यापही दोन हजार तेवीसच्या अनुदानाच्या ई के वाय सी ज्या शेतकऱ्यांच्या पेंडिंग आहेत त्यांनी लवकरात लवकर E K Y C complete करून घ्या. राहिलेला दुसरा टप्पा हा लवकरच वितरित करण्यात येणार आहे. अशाच आपल्या नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेत शेतीविषयक येणारे नवीन जी आर असतील, नवीन योजना असतील, या सर्व योजनेविषयी आपण या चॅनलमार्फत तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत. धन्यवाद.